आणि काव्यसंग्रह ही बहिणाईची गाणी पी एच डी सुद्धा करणाऱ्या स्त्रिया वापरतात. त्या असं म्हणतात की घरोटा काय, संसार काय किंवा हे हे सगळं आम्हाला अतिशय आत्मीय वाटतं. अर घरोटा घरोटा तुझ्यातून येते पिठी, तस तस माझं गाणं पोटातून येतं वटी. बघा, ती दैनंदिन तिच्या जीवनातूनच हे तत्वज्ञान आपल्याला सांगते. आणि खोपा सुगरणीनं टांगलेला बघून ती काय म्हणते बघा, अरे खोप्यामध्ये खोपा सुगरणीनं टाकुरला, पहा पिल्लांसाठी तिनं आता झोका झाडाले टांगला. आणि कसा संसार करायला पाहिजे स्त्रीनं, पिढ्यानपिढ्या हेच चालू आहे. आता चूल गेली, इंडेक्स आलं आपलं, पण चटके आहेतच ना. आधी हाताला चटके तवा मिळते भाकर, अरे संसार संसार जसा तवा चुल्ल्यावर. आणि एका साधूचं तिला प्रश्न येतो, असं सासर सुरेख, असं माहेर सुरेख बाई खायला मिळत, असं सासर बाळबाई कोंडोनी मारत. कोंडल्यातली सगळी गाणी म्हणजे माहेरला अतिशय वाखाणलेलं आणि सासरचा जमेल तेवढा उद्धार. पण मी नेहमी विचार करते, ज्याचा मी उद्धार करते, जे माझं सासर, ते कुणाचं तरी माहेर आहेच की हो, मग इतकं कसं माझं चुकतंय? आणि मग आम्ही काय म्हणतो, कडणी सदणी तुझी न माझी मैत्रिणी, आपण डोळ्यातली बाहुली आणि डोळ्यावरची पापणी, इतकं तुझं माझं सख्य आहे. मर्ढेकर नावाचे कवी, त्यांनी स्त्रीविषयी म्हटलंय पहा, पोर सवदा होतीस काल परवा पावे तो, थांब उद्याचे माऊली तीर्थ पायीचे घेतो. बघता बघता मुली मोठ्या होतात आणि पोटुशा राहतात. त्या गर्भारशीचं तेज बघताना मर्ढेकर म्हणतात, तू उद्याची माऊली आहेस, तुझ्या पायाचं तीर्थ मी घेतो. पण अचानकपणानं जिच्यावरती दुर्दैवाचा घाला येतो आणि पतीचं निधन होतं, ती स्त्री काय म्हणते बघा, लपे करमाची रेखा माझ्या कुंकवाच्या खाली.
लपे करमाची रेखा माझ्या कुंकमाच्या भा खाली, कुंकू पुसोनिया गेलं, कर्मरेखा उघडी पडली. आणि तरीसुद्धा मी तुम्हाला सांगते, आज समाजातल्या सगळ्या थरांमध्ये मी हिंडते आणि पाहते, कसाही समोर संघर्षात्मक जीवन प्रसंग येऊ दे, स्त्री दुःख करते, ती सुद्धा व्याकुळ होते, उन्मळून पडायची वेळ येते, पण पुन्हा आपल्या संसारात कच्च्या बच्च्यांकडं, आपल्यावर अवलंबून असणाऱ्या वडीलधाऱ्यांकडं ती पाहते आणि पदर खोचते, एकदाच अश्रू पिऊन टाकते आणि म्हणते, मी जर उन्मळले सगळं घरदार उन्मळेल. म्हणून तुमच्यामधल्या सर्व स्त्रियांना अतिशय मनापासून मी वंदन करते, कारण तुम्ही धरित्री आहात, तुम्ही धात्री आहात, तुम्ही जन्मदात्री आहात, तुम्ही सर्व जगाच्या पोषण करणाऱ्या माता आहात आणि तरीही तुम्ही एक स्वतंत्र व्यक्ती आहात हे मात्र कधी विसरू नका. मला काय आवडतं, मी काय जगते, मला काय प्राप्त करायचंय आणि मी कुठं थांबलं पाहिजे, या चार प्रश्नांची उत्तरं आयुष्यामध्ये शोधत राहा, तुम्हाला नक्की या सर्व गोष्टी प्राप्त होतील. आता ज्यांच्या कराड दक्षिण महिला काँग्रेस कमिटीनं हा मेळावा आयोजित केलेला आहे आणि ग्रामपंचायत वारुंजी, ग्रा पंचायत समिती सदस्य कराड किंवा सातारा जिल्हा महिला काँग्रेस कमिटी, धनलक्ष्मी सखी परिवार, कराड दक्षिण महिला काँग्रेस कमिटीच्या अध्यक्षा आणि डायरेक्टर सत्यजित ग्रुप वारुंजी याच्या भाग्यश्री नयन पाटील या सर्वांना मी मनापासून धन्यवाद देते. किती वेगवेगळ्या स्तरावरच्या महिला. योजकस्तत्र दुर्लभ हा. आयोजन करणं म्हणजे दहा पोरींचं लग्न एका मांडवात लावण्यासारखं आहे. कुणाला तिकडं खायला मिळतंय का नाही, कुणाला चहा पोचतोय का नाही, ज्यांना आपण सगळे भेटवस्तू देणार त्या नारळात पाणी आहे का नाही, नाहीतर स्टेजवरच कुणी तर वाचून बघितलं तर आपला नारळ फुटायचा. बुके तयार करायचे पण ते वाया जाणारे नकोत म्हणून कुठल्या तरी महिला गटाला त्याचं कॉन्ट्रॅक्ट द्यायचं, इथं निवेदनही करायचं आणि तिकडं मागं उभं राहून अहो महिलांनो लवकर या की, लवकर या की, लवकर या की, याही सूचना द्यायच्या. किती आयोजन.
असंख्य जेव्हा काठ्या लागल्या तेव्हा कृष्णाला गोवर्धन उचलता आला. आजचा महिला मेळावा साजरा करताना पुरुषरूपी कृष्णांनी आपल्या सगळ्यांनी आपल्या करंगळीवरती हा गोवर्धन पर्वत उचललाय आणि सगळ्या महिला कार्यकर्त्यांनी आपापल्या स्वेच्छेनं दिलेल्या सहभागाच्या काठ्या त्या गोवर्धनाला छान सुखेनैव अशा पद्धतीनं तोलतायत. तेव्हा मला या ठिकाणी येऊन बोलण्याची फार मोठी संधी आपण दिलेली आहे. माझ्या सर्व सांप्रदायिक महिला ज्या संत आहेत या सर्व संतांनी तुम्हाला मला एक पायवाट घालून दिली. बघा ना, जनाबाई काय म्हणाली, झाड लोट करी जनी केर भरी चक्रपाणी, दैता कांडिता तुझ गाईन अनंता, न विसरू एक क्षणभरी तुझे नाम गा मुरारी. एकीकडं आपला व्यवसाय, आपलं काम, आपलं असलेलं जबाबदारीचं भान ठेवून पण ती परमेश्वराला विसरत नाही. हा आपल्याला वस्तुपाठ या संत स्त्रियांनी दिला का नाही सांगा? कान्होपात्रेला गणिका स्वतःचा देह विक्रय करून तिला समाजाची सेवा करायला लागली, पण ती काय म्हणते, कान्होपात्रा दासी होऊन शरण तुला देवा, विठ्ठला हात दयेचा द्यावा. हरिणीचे पाडस व्याघ्रे धरियेले, तैसे झाले माझ्या जीवा कधी भेटसी केशवा. सांगायचं तात्पर्य इतकंच की अध्यात्माची एक बैठक, दररोज ध्यान धारणा आणि स्वतःच्या मनाला चित्ताला शांत समाधानी एकाग्र बनवण्यासाठी माझ्या बहिणीनो, माझ्या आज्यानो, पणज्यानो, माझ्या सगळ्या सख्यांनो, मी तुम्हाला हात जोडून विनंती करते की तुम्ही प्राणायाम, योगासनं, आयुर्वेद आणि आपल्यावरती असलेला, आता आपण सध्या भरड धान्यावरती भर दिलाय, मिलेट साजरं करतोय ना आपण, त्यामुळं पोषक आहार आपल्या घरातल्या तरुण पिढीला मोबाईलपासनं खेचणं, एक वेळ हिरकणी बनून कड्यावरनं उडी टाकणं सोपं आहे, पण घरातल्या चिमुरड्यांपासून मोठ्यांपर्यंतच्या हातातला मोबाईल नावाचं पिशाच्च काढून टाकणं शक्य नाही. इतक्या थकलोय आपण.
पण लक्षात घ्या, आपण पण त्याच नादात आहे ना. आता मला माहिती आहे इकडे माझ्याकडे ऐकतोय ऐकतोय असं दाखवत आहे, पण काही जणींनी मोबाईलची झाडलोट सुद्धा आत्ताच केली. वेळ कुठे मिळतोय ना. तर मोबाईल यांनी आमच्या जीवनावरती, घराचं घर पण सुटलंय ना. अहो मी काही जणांच्या घरात गेले की ती बाई काय करते माहीत आहे, टी व्ही लावलेला असतो, गचाळ सिरियल लागलेले असतात, ज्याच्यात कुणीतरी बाहेर खोलीच्या बाहेर थांबून काहीतरी कारस्थान करत असतं, चोरून ऐकत, कुठे घरात असलं इतकं घाण वातावरण असतं का हो? पण स्त्रियांनी स्त्रियांची केलेली ती विटंबना, आणि चव घेऊन बघतोय कोण? मी. आणि पुन्हा पाच मिनिटं जर बुडलं ना तर त्या पाहुण्यासमोर असाच चहाचा कप आदळून त्याच विचार करा, मी गेले तेव्हा काय झालं सिरियलमध्ये, भेटायला आलेला जिवंत पाहुणा गेला खड्ड्यात. तर हे आपल्याला करायला नकोय. लहान मुलांना आया घरात भात भरवत असतात. बघा एकदा, मी एका बाईला म्हटलं, अहो तुम्ही भात त्या बाळाला भरवताय का सिमेंटनं लिंपताय त्याला?